नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. नुकत्याच जन्मलेल्या बाळाच्या आईला पैसे देऊन बाळास खरेदी करून त्यास स्वतःच्या ताब्यात ठेवून घेतल्याची खळबळजनक घटना देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी आरोपी मर्विन डेव्हिड वाज, वय वर्ष 45, राहणार संकल्पनगरी देहूरोड व तीन महिला आरोपी यांनी मर्विन वाज व त्याच्या पत्नीस मूल होत नाही म्हणून सुभाष चौक देहूरोड येथे फुले विकायला बसणारी 40 वर्षीय महिला आरोपी हिच्या ओळखीने एका गर्भवती महिलेला पैसे देऊन देहूरोड कंटोन्मेंट रुग्णालयात भरती केले. त्यानंतर सदर महिलेच्या बालकाची खोटी माहिती जन्मनोंदणीच्या घोषणापत्रामध्ये देऊन त्यावर आरोपी मर्विन बाज याने स्वतःचे नाव न टाकता मोहित असे नाव टाकून सदर बालकाची दत्तक प्रक्रियेबाबत कोणतीही शासकीय नोंद न करता शासनाची दिशाभूल करून कॅन्टोन्मेंट बोर्ड देहूरोड पुणे यांच्याकडे बालकाची खोटी माहिती देऊन त्याचा जन्माचा दाखला प्राप्त करून कॅन्टोन्मेंट हॉस्पिटल प्रशासनाची दिशाभूल करून सदरचे बालक स्वतःचे आहे असे भासवून सदर महिलेला बाळाचे पैसे देऊन ते खरेदी करून त्यास स्वतःच्या ताब्यात ठेवून घेतले म्हणून देहूरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 61/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 143 घ, 319(2), 338(3), 5 सह बाल न्याय अधिनियम कलम 81 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक वावळे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.